घरात सगळ्यांना मोदक खायचे होते म्हणून आम्ही 5 नारळाचे मोदक, नारळाचं सारण केलं मोदकाचं. आणि काहींना गव्हाचे खायचे होते, काहींना तांदळाचे खायचे होते, म्हणून अर्धे तांदळाचे आणि अर्धे गव्हाच्या पिठाचे केले. आणि भरपूर मोदक झाले बघा. आमच्याकडे केळीचं पान नव्हतं, आम्ही हळदीच्या पानावर मोदक उकडले आणि सगळ्यांना खूप आवडले मोदक, खूप छान झाले होते मोदक. काही हाताने केले, काही साच्याने केले. हे बघा असे अशा प्रकारे घड्या घालून गव्हाचे चांगले झाले हातावरती, पण तांदळाचे काय आम्हाला हातावर जमले नाही, कारण आम्ही कधी तांदळाचे मोदक आम्ही नाही करत, आमच्याकडे गव्हाचेच असतात. म्हणून आम्ही तांदळाचे परत आम्हाला हातावर जमले नाही म्हणून आम्ही साच्यात केले. खूप छान झाले होते मोदक, भरपूर मोदक झाले, भरपूर सगळ्यांनी मनसोक्त खाल्ले. गव्हाचे मोदक हातावर खूप छान कळ्या पडल्या, मस्त एकदम छान झाले, पण तांदळाचे नाही जमले. ही हळदीची पानं आम्हाला कुंडीमध्येच आमच्या होती म्हणून ती वापरली. करून. आणि साच्यामध्ये बघा कसे मोदक, आम्ही छोटाच साचा भेटला, मोठा नव्हता. आम्हाला वाटलं आम्हाला हातावर जमतील तांदळाचे मोदक, पण आम्हाला काही जमलं नाही. उकड पण मस्त मऊ झालेली, पीठ छान झालं होतं मऊ एकदम. आईने मी उकड काढली, आईने सारण बनवलेलं, पण जमलेच नाही हातावरती. मग आम्ही असंच दरवर्षी गणपती बसले की अनंत चतुर्थीपर्यंत 10 दिवसामध्ये एक 10 दिवसातला एखादा दिवस आम्ही एकत्र येतो सगळी. आणि माझी भाऊजय, भाऊ, आम्ही दोघी बहिणी, आई वडील असतात आमचे, माझी भाची असते, माझी मुलं, माझ्या बहिणीची मुलं, सगळेच असतो आम्ही. आणि त्यांना सगळ्यांना मोदक खायचे असतात भरपूर, त्यामुळं म्हटलं दरवर्षी एकदा आईकडे येऊन आम्ही करतो. भरपूर सारण आईने सारण
बनवलं, भरपूर सारं सारण बनवलं तिने आणि इतकं छान सारण झालं होतं ना, काय बोलायलाच नको. खूप चविष्ट त्यामुळे मोदक लागत होते.
परत परत खाण्याची इच्छा होईल असे छान मोदक झाले होते. तर तुम्हाला कसे वाटले मोदक आमचे, कमेंट करून नक्की सांगा. खूपच छान
केलं. हा बघा, माझ्या बहिणीने नवीन प्रयत्न केला आहे काहीतरी डबल डेकर मोदक बनवण्याचा. तिने प्रयत्न केला आहे, जमला आहे तिला, पण कळ्या नाहीत पाडल्या. मग आता सुरीने कळ्या पाडत आहे बघा. चला, प्रयत्न तरी केला, चांगला केला प्रयत्न करण्याचा. बाकी आहेत मुलं आता लहानपणापासून मुलांचे हौस पुरवत होतो. आता मुलं मोठी झाली आहेत आमची आणि आजी बाबा इकडं आल्यानंतर छानच वाटतं सगळ्यांनाच. आणि आमच्या आईला तर खूपच हौस. आमच्या आईला रोज कोणीतरी पाहुणं यावं, त्यांना काहीतरी खायला घालावं अशीच हौशीची आहे आई. तिला खूपच आवड आहे, कोणी सारखं घरी कोणी ना कोणी पाहिजे असतं तिला. तिला भरलेलं घर आवडतं खूप. तरी सकाळपासून तिने खूप मदत केली मला. म्हणजे असं सारण बनवलं तिनं 5 नारळाचं, परत मी उकड काढली. आणि हे बघा, असे काही कुकरमध्ये, डब्यांमध्ये आणि काही चाळणीमध्ये असे वाफवले. झाले होते, खूप छान झाले होते असे मोदक. आणि माझी व्हिडिओ कशी वाटली सगळ्यांनी सांगा, कमेंट करा. आणि हे बघा, आता गणपती बाप्पाला नैवेद्य भरायचा चालला आहे. हां, 21 तांदळाचे मोदक आणि 21 गव्हाचे मोदक असा नैवेद्य आम्ही दाखवला. मिरवणूक बाहेर चालू आहे गणपतीची. आमचा रायगडचा बाप्पा निघाला आहे. तिथे पण पाठवला आहे प्रसाद. म्हणजे अण्णा जातात खाली, वडील आमचे बाहेर जातात दररोज ग्रंथ वाचायला, तिकडे त्यांच्यासोबत तिकडे नैवेद्य पाठवला आहे. आणि परत आता दुसरा गाणा लावला आहे, दुसरा परत बॅच चालू आहे, ती पण होईल. अशा भरपूर मोदक झाले, भरपूर खाल्ले मुलांनी, आवडीने खाल्ले. हे बघा, असं फोडून तूप टाकून.
चॅनलला नवीन असाल तुम्ही, माझ्या व्हिडिओ पाहणारे नवीन असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.